Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084. संघर्ष हा प्रत्येकाला आत्मविश्वास देत असतो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आभासी हिरोंना आदर्श मानण्यापेक्षा प्रत्येकाचा खरा हिरो हा जन्मदाता बाप असतो. तर मुलांचं पहिलं प्रेम आई असते आणि आईवडिलांचा संघर्ष ज्या मुलांनी पाहिलेला असतो तो संघर्ष ते जीवनात कधीही विसरत नाही. आईवडिलांचे उपकार कधीही न फिटणारे असतात. त्यासाठी जिवंतपणीच आईवडिलांची सेवा करा असं हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी म्हटलंय. संगमनेर तालुक्यातील खराडी येथील चत्तर परिवारातील कैलासवासी डॉक्टर भाऊसाहेब काशीनाथ चत्तर यांच्या द्वितीय पुण्यस्मरण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
संपूर्ण मुलं मुली सुना नातवंड आणि हा परिवार आज सर्वजण मिळून आप्तेष्ट नातेवाईक स्नेहीजन या कीर्तनाच्या माध्यमातून डॉक्टर भाऊसाहेब काशीनाथजी चत्तर साहेबांना द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ही आदरांजली श्रद्धांजली आपण अर्पण करतोय. या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिलेले अगस्ती देवस्थानचे विश्वस्त वारकरी संप्रदायातील युवा पिढीतील एका चत्तर साहेबांना आदरांजली वाहतोय. जुन्या काळामध्ये काही सुविधा या मोजक्या होत्या, तुटवडा होता, त्यामध्ये वैद्यकीय सुविधाही सुद्धा तशीच होती. खेडेगावामध्ये तर 2-5 गावं मिळून 10-5 गावं मिळून एखादे डॉक्टर असायचे, परंतु ती डॉक्टर मंडळी घराघरापर्यंत जाऊन, गावागावापर्यंत जाऊन वैद्यकीय सेवा देण्याचं काम करत असायचे. त्याच पिढीतील डॉक्टर भाऊसाहेब चत्तर हे सुद्धा त्या जुन्या पिढीतील एक डॉक्टर होते की ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही वैद्यकीय सेवा त्या काळामध्ये केलेली आणि मला वाटतं त्यांच्या त्या सेवेचंच फळ म्हणून त्यांचं संपूर्ण कुटुंब आज अतिशय चांगल्या पद्धतीने उभं राहिलेलं आहे. अर्थात त्यांना या सगळ्या कामामध्ये त्यांच्या धर्मपत्नी जयश्रीताई यांची तोलामोलाची साथ मिळाली आणि दोघा पती पत्नींनी अतिशय चांगला विचार संस्कार आपल्या पिढीला देऊन मुलांना शिकवलं, मुलीला शिकवलं आणि आज मुलं, मुली, सुना, जावई, नातवंड, सुशिक्षित सुसंस्कृत असा परिवार डॉक्टर भाऊसाहेब चत्तर यांच्या पाठीमागे आहे.
बुधवारी 26 जूनला सकाळी 10 वाजता संगमनेर खुर्द येथील कुबेर लॉन्स या ठिकाणी कैलासवासी भाऊसाहेब काशीनाथ चत्तर यांचा द्वितीय पुण्यस्मरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, लहानभाऊ गुंजाळ, रामदास वाघ, PSI Yadav, Sachin Dhus, MM Phatangare, Subhash Gunjal, Gawande sir, doctor Somnath Mutkule, Rambhau Rahane, Baba Maharaj More, Deepak Maharaj Deshmukh, RP Rahane, Rohinitai Gunjal, Nana Wagh, Dattu Wagh आदींसह प्रमुख पाहुणे, नातलग, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. डॉक्टर सुयोग चत्तर यांनी आपल्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत सर्वांचे आभार मानले.
आज पप्पांना आमच्यातून जाऊन 2 वर्ष झाले, पण ते सातत्याने आमच्याबरोबर असल्याची जाणीव आहे. आम्हा तिन्ही भावंडांच्या सर्व यशस्वी वाटचालीमागे त्यांचे अथक प्रयत्न आहेत. तसेच शिक्षणापासून ते अगदी स्थिर स्थानावर होण्यापर्यंत त्यांनी केलेल्या कष्टाचे मोल आम्ही करूच शकत नाही. मी आमचे सर्व कुटुंब तसेच आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शेतकरी कुटुंबातून डॉक्टर आलेले, अतिशय प्रतिकूल परिस्थिती असताना, म्हणजे त्यावेळेची जर परिस्थिती बघितली तर फार अवघड अशी परिस्थिती होती. आणि त्या कालावधीमध्ये आपल्या कुटुंबातील मुलगा डॉक्टर करणं हे काही सोपी गोष्ट नव्हती, परंतु त्या कालावधीमध्ये त्यांच्या वडिलांनी, डॉक्टर साहेबांनी डॉक्टर केलं आणि या ठिकाणी उल्लेख झाल्याप्रमाणे डॉक्टरांनी सुरुवातीला चंदनापुरी आणि नंतर संगमनेर खुर्दमध्ये जी सेवा केली ती फार खूप म्हणजे फार महत्त्वाची सेवा त्यांच्या हातून ती झाली. आणि आमच्या सर्व पंचक्रोशीमध्ये त्यावेळेला डॉक्टर फोन केला की त्यांनी रात्रंदिवस पाणी पाऊस कधी बघितला नाही आणि कोणत्या वेळेला फोन केला तर डॉक्टर हजर व्हायचे, किंवा पेशंट कोणत्याही क्षणी किंवा रात्री बेरात्री कधी जरी आले तर डॉक्टर कधी पेशंट तपासायला नाही म्हटले नाही. आणि म्हणून खूप कष्टमय जीवन डॉक्टरांचं सुद्धा गेलेलं आहे, खूप कष्ट त्यांनी घेतलेले, स्वभावाने सुद्धा खूप चांगले असे डॉक्टर होते.
डॉक्टर हे नात्यानं आमचे भाचे जावई, आमच्या किसनदादाच्या बहिणीची मुलगी त्यांना, भावका बाळाची मुलगी त्यांना दिलेली. गेल्या 30-35 वर्षापूर्वी या संगमनेर खुर्द गावामध्ये सराफांनी एक कॉलेज काढलं आणि त्याच्या शेजारी भाऊसाहेब चत्तरांनी जागा घेऊन तिथं हॉस्पिटल सुरू केलं.
आणि ते खूप सुंदर असं हॉस्पिटल या 5-7 गावामध्ये नावाजलेलं हॉस्पिटल. विशेषतः डिलिव्हरीचे केसेस फार असायचे. शेवटी मृत्यू हा माझ्या मते ठरलेला आहे. डॉक्टर असो नाही तर कीर्तनकार महाराज असो, मृत्यू कोणाला चुकत नाही. असा अवघड आजार डॉक्टर भाऊसाहेबांना झाला, त्यातून ते गेले आज 2 वर्ष झाले. परंतु कुटुंबाची व्यवस्था त्यांनी सर्व मुलगा डॉक्टर, मुलगी डॉक्टर, सून डॉक्टर असा मेडिकल व्यवसायामध्ये त्यांनी सर्वांना पुढे नेऊन ठेवलं. ते आपल्यातून गेले. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर, सर्व रहाणे परिवारावर, चतर परिवारावर, आम्हा सर्वांवर हे दुःख झालं. हे दुःख सावरण्याची शक्ती परमेश्वराने त्यांना द्यावी अशी मी श्री खांडेश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी अशी आपल्या आमच्या गावच्या सर्व संस्थांच्या वतीनं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
मित्रांनो, माणसाचं जीवन मृत्यूनंतर सुरू होतं असं कधी कधी वाटतं. त्याचं कारण काही माणसं कुटुंबासाठी स्वतःसाठी जगतात, ती मरून जातात. काही माणसं स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी जगतात, ती कुठेतरी तस्वीरीच्या रूपाने आपल्या घरात शिल्लक राहतात. काही माणसं स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि समाजासाठी जगतात आणि ती माणसं मात्र कुटुंबाच्या पलीकडे एक चौकट तोडून समाजमनावर कायमच स्मृतीत राहतात. आणि काही माणसं फक्त समाजासाठीच जगतात, ती मात्र संत महात्म्यांच्या रूपाने अमर होतात. आमचे मामा स्वतःसाठी फार कमी जगले, कुटुंबासाठी जगले. त्याचं प्रत्यंतर आता कौटुंबिक इथे डॉक्टर सुयोग चत्तर असतील, कांचन असतील किंवा विशाल असेल, यांच्या रूपाने आपल्याला त्यांची जी यशस्वी वाटचाल आहे ती कौटुंबिक माहिती या ठिकाणी सगळे आपल्याला उपलब्ध झालेलीच आहे. आणि म्हणून डॉक्टरांसारखी माणसं ही खरं तर कुटुंबाची प्रॉपर्टी नसते, ती समाजाची प्रॉपर्टी असते. आणि म्हणून समाजातून अशा माणसांचं जाणं हे समाजाचं नुकसान करणार आहे. परंतु त्यांच्या काही प्रेरणा, त्यांचे आदर्श, त्यांचे जगण्याची जी पायवाट आहे त्या पायवाटेनं आपण निश्चितपणे प्रवास करू.
ते डॉक्टर सुयोग, त्याचप्रमाणे कांचनताई, आणि सर्व परिवार त्यांनी हा कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे. डॉक्टर भाऊसाहेब चत्तर आणि मी साधारण एकाच वेळेस संगमनेर शहरामध्ये प्रॅक्टिस सुरू केली. अतिशय हुशार होते ते, शालेय जीवनातही खूप हुशार होते आणि खरं तर परिस्थितीमुळे ना ते सुद्धा खूप मोठ्या त्यावेळेस मोठं पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा मोठं शिक्षण घेऊ शकले असते, परंतु त्या प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. आणि त्यांचं दुसरं वैशिष्ट्य असं होतं की ते कधी पैशासाठी वगैरे ते कधी फार आग्रही नसायचे. खूप उत्तम प्रॅक्टिस त्यांनी केली. माझे खूप जवळचे मित्र होते. आज हे डॉक्टर सुयोग हे सुद्धा खूप चांगलं नाव त्यांचं झालेलं आहे. त्यांनी अतिशय उत्तम असा त्या ठिकाणी गायनॅकची प्रॅक्टिस करतात, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, कुशल आहेत फार त्यांच्या क्षेत्रामध्ये. मी सुद्धा अनेक वेळेस त्यांच्याकडे पेशंट रेफर करत असतो. त्यांच्या पत्नी पण डॉक्टर आहे, कांचनताई यांनी MD pharma केलं आहे. आणि त्यांचे दुसरे बंधू हे काय विशाल हे देखील फार्मास्युटिकल मध्ये त्यांचं काम आहे. असा हा परिवार. परंतु वडिलांचं जाणं हे तसं अकाली होतं आणि त्यामुळे मोठं दुःख झालेलं असतं. वर्ष झालं असलं तरी हे दुःख हे काही असं कमी होऊ शकत नाही, ते आयुष्यभर तेवढंच ओलं असतं.
यावेळी कैलासवासी भाऊसाहेब काशीनाथ चत्तर यांची पत्नी गंगा भागीरथी जयश्री भाऊसाहेब चत्तर, मुलगा डॉक्टर सुयोग भाऊसाहेब चत्तर, सुनबाई डॉक्टर पौर्णिमा सुयोग चत्तर, मुलगा विशाल भाऊसाहेब चत्तर, दुसरी सून अनुजा विशाल चत्तर, मुलगी डॉक्टर कांचन सतीश कोळेकर, जावई डॉक्टर सतीश सुरेश कोळेकर यांची उपस्थिती होती. समस्त चत्तर परिवार आणि आप्तेष्ट, त्याचबरोबर पिंपरणे, खराडी आणि संगमनेर तालुक्यातील नातलग, पाहुणे, मित्रपरिवार, नामवंत डॉक्टरांचीही उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.